आज महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आज इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. ज्या महामानवाने आम्हा सर्वांना समतेचा संदेश दिला, त्यांचा आज महापरिनिर्वाण दिन या दिनानिमित्त आज जव्हारच्या या नगरीमध्ये आज आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहे. त्यांनी आम्हाला समतेचा संदेश देऊन OBC, ST, त्याच्यानंतर SC या सगळ्या घटकांना, देशातल्या सर्व घटकांना सामावून घेऊन एकसंघ राहून या देशाची घटना ज्यांनी दिली आणि घटनेप्रमाणे जगण्याचा अधिकार दिला, या दीन दुबळ्या गरिबांसाठी समतेचा संदेश देऊन त्यांना गरिबीमधून बाहेर काढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने घटनेमध्ये तरतूद करून आम्हाला सर्वांना मानाने जगण्याचा सन्मान दिला, त्याबद्दल या महामानवाला अभिवादन करण्यासाठी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत.
आज काँग्रेसचं जनसंपर्क कार्यालय इथं ओपनिंग झालं, तर आपलं काँग्रेसचं काय म्हणजे ध्येय धोरण आहेत की आपण काय म्हणजे विकासात्मक आपलं काय ध्येय धोरण आहेत?
काँग्रेसने नेहमीच या जिल्ह्याची निर्मिती करताना 2014ला निर्मिती केली. त्याच्यानंतर या भागातला जो आदिवासी समाज आहे, ज्यांच्यापर्यंत आदिवासी उपयोजनेच्या योजना पोहोचत नाही, या सगळ्या योजना मागच्या वर्षाचं बजेट बघितलं तर 11,000 कोटीचं बजेट असताना खऱ्या अर्थाने आदिवासींसाठी जो बजेट बनवला जातो तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर इथे आमच्या ह्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष संपतजी पवार यांच्या नेतृत्वाखाली बळवंतजी गावित असतील का मधुकर चौधरी हे या ऑफिसमध्ये सातत्याने येत असणार आणि एक एक योजना जी शासनाने बनवलेली आहे ती गोरगरिबांसाठी पोहोचली पाहिजे. सॅम आणि मॅमच्या माध्यमातून तो जर बघितला तर जे कुपोषणाचा प्रश्न असतो तो सातत्याने सतावत असतो, तो कुपोषणाचा मुद्दा कसा कमी होईल, इथे असलेल्या नागलीचा असेल, वरईचा असेल, ह्यांना मार्केट कसं उपलब्ध करता येईल, समजा प्रोसेस करून कशा पद्धतीने नागलीची बिस्किटे असू दे, नागलीचं सत्व असू दे किंवा समा राईस बनवला जातो वरईपासून, या सगळ्या गोष्टी महिलांच्या हाताला काम कसं देता येईल अशा पद्धतीने नियोजन करण्याचं काम या भागातून या ऑफिसच्या माध्यमातून चाललं.
परंतु प्रत्येक राजकीय पक्ष दावा करतात विकासात्मक बऱ्या बऱ्या मोठमोठ्या ज्या गोष्टी करतात की हे विकास करू, ते विकास करू, परंतु प्रत्यक्ष विकास होत नाही.
आता तुम्ही जर बघितलं तर योजना भरपूर आल्या, योजना वाढत गेल्यानं विकास दुबळा होत गेला. खऱ्या अर्थाने विकास गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचायला पाहिजे. या भागात तुम्ही सांगितलं हजारो कोटी रुपये खर्च झाले, या असलेल्या इथल्या आदिवासी बंधूंचे घराचे दरवाजे चांदी सोन्याचे झाले असतील अशा पद्धतीने महामूर पैसा खर्च झाला. पण खऱ्या अर्थाने जो पैसा ज्या गोष्टीवर खर्च व्हायला पाहिजे, आदिवासी उपयोजनेचा पैसा रस्त्यावर आणि पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने खर्च होतो तो तो तशा पद्धतीने होता. प्रत्यक्ष आदिवासीच्या घरावर खर्च झाला पाहिजे, त्या माणसावर खर्च झाला पाहिजे आणि त्याच्या शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी खर्च झाला पाहिजे. अशा पद्धतीने ज्या वेळेला पैसा खर्च होईल त्या वेळेला खऱ्या अर्थाने विकास इथे झाला जाईल. आज आम्ही सांगतो का आदिवासी उपयोजनेचा जो पैसा खर्च होतो तो पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून त्याच्यातला असलेलं पाणी हा मुंबई महानगरपालिकेला जातो, पण आदिवासी उपयोजनेची बांधलेल्या धरणाचा हा शेतीसाठी पाणी गेलं पाहिजे आणि शेतीवर आधारित 70% व्यवसाय हा शेतीवर आधारित आहे, तर शेतीवर खर्च झाला पाहिजे आणि शेतीतून खऱ्या अर्थाने इथल्या लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे. इथला आत्ताचा आदिवासी असेल तर जवळजवळ 60 ते 70% आदिवासी हा स्थलांतरित होतो आणि हा स्थलांतरित थांबवण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून आता आम्ही हाती घेतलं आहे.
एक महिन्यापूर्वी जो पेसाचा विषय म्हणजे खूप चर्चेमध्ये आहे, परंतु हा पेसाच्यासाठी विशेष काँग्रेस म्हणजे लक्ष देणार का यासाठी?
हां, आमचे आदिवासी विकासच्या माध्यम आमच्या आदिवासी सेल आहे, याचे अध्यक्ष आदिवासी विकास सेलचे अशोक पाटील आहेत आणि हे संपूर्ण ह्या बाबतीमध्ये बारीक लक्ष ठेवून आणि तशा पद्धतीने पेसामध्ये घटनेमध्ये जी काही तरतूद असेल तशा पद्धतीने काम करण्याचं काम आदिवासी सेलच्या माध्यमातून सातत्याने आमचं चालू असतं.
परंतु भाजपच्या काळामध्ये प्रचंड महागाई आहे, तर महागाई करण्यासाठी काही काँग्रेसचं आंदोलन वगैरे होतील का आपल्या जिल्ह्यामध्ये?
महागाईसाठी आता आम्ही प्रचंड आंदोलन केले. आज तुम्ही बघितलं का 2014ला आम्हाला गॅस 400 रुपयाला मिळायचा, तो आज 1000च्या पुढे गेला. त्याच्यानंतर गोडेतेल आम्हाला जे 65-70 रुपयाला मिळायचं, 100 रुपयापर्यंत गेलं, ते आज 200च्या पार गेलं. अशाच पद्धतीने प्रत्येक गोष्टीवर घराघरामध्ये महागाई वाढत गेली आणि ह्या महागाईमधून इथला असलेला गरीब अतिशय पिचला गेला. त्यांनी कितीही कमाई केली तरी ते होत नव्हतं. पहिले काँग्रेसच्या काळामध्ये एक माणूस घराचं काम करायचा आणि संपूर्ण कुटुंब सांभाळायचं, पण आज सगळे हात कामाला लागले असताना तरी महागाईच्या पुढे हतबल झालेली आहे जनता. आणि
पालघर जिल्ह्यामध्ये काँग्रेस ही महाविकास आघाडीबद्दल लढणार की स्वतंत्र लढणार?
हे बघा, इंडिया आघाडीच्या माध्यमातून आमच्या बैठका चालू आहेत. वरिष्ठ ज्या पद्धतीने सांगणार त्या पद्धतीने काँग्रेसचा जिल्ह्याचा सर्व कार्यकर्ते आम्ही त्या पद्धतीने काम करणार आहेत. आणि आजपर्यंत ज्या पद्धतीने ठरलं आहे का महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी अशा पद्धतीनेच इलेक्शन होणार आणि खंबीरपणे आम्ही जो उमेदवार देईल तो उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे काँग्रेसचा एक आणि एक कार्यकर्ता उभा राहणार आहे.